नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोटे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आमच्याच भावकीतला एक मुलगा आहे आणि त्याला खिलारचा नाद आहे. त्या खोंडाला त्यानं चौरंगावर उभा राहायची सवय लावलेली आहे. तर तो उभा त्याच्यावर कसा करतो हे आपण आता त्याच्याकडनं जाणून घेऊ. ही कधीपासून ह्याला सवय लावली?
त्याला लावली.
नाव सांग तुझं.
ओम ज्ञानेश्वर मोठे.
ओम ज्ञानेश्वर मोठे नाव आहे त्याचं. कधीपासून सवय लावली?
त्याला जन्मल्यापासून, महिनाभरपासून सवय लावली. महिना एक थांबवला. तिथून सवय लावली.
म्हणजे जन्मल्याच्या नंतर ना एक महिना थांबला.
थांबला.
एक महिन्याचं खोंड झालं की त्याला ही सवय लावली.
सवय लावली.
आता ही खोंड आपलं किती दिवसाचं आहे?
कमीत कमी 8 महिन्याचा असेल.
8 महिन्याचं. बरं बरं 8 महिन्याचं म्हणजे आदतच आहे.
हा, आधीच.
त्या गाईचं आहे काय?
हा, त्या गाई.
ह्या गाईचं आहे ना?
हा.
बरोबर. गाईचं म्हणजे वेत किती आहे?
पहिलं तर आहे.
म्हणजे पहिल्याच वेताला ही खोंड झाले.
पहिल्या खोंड.
बर बर ही खोंड कशावर झालेला आहे? वळू का इंजेक्शन केलं?
वळू केलेला.
वळूवरच.
हा, वळू.
बर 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 वळूवरच.
इंधनाला झालं ते.
बरं, ह्याचं काय म्हणजे असं बटा बिटा काय म्हणते ह्याला?
काय तसलं काय सुद्धा नाही.
काय नाही ना?
हे हे.
कारण आता ह्यातली खिलारची जास्त तुला माहिती आहे.
हा, नाही बटा.
शेपूट तर काळा दिसतंय आम्हाला, नक्या बी काळ्या दिसते त्या.
हा, समजा काय सुद्धा काय.
पलीकडे एक काळा डाग आहे.
ती जन्मताच जागा आहे ती.
बर बर जन्मखून थोडक्यात ह्या खोंडाची.
हा, जन्मखून.
असंच ना?
हा, ती जन्मखून आहे.
त्या डाग ती डाग पहिले.
बर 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 आणि आता ह्याच्यावर उभा करणं म्हणजे चौरंगच म्हणतात ना?
चौरंग.
बर बर बर. मित्रांनो, ही अशी कुणाचीच बैल उभा राहत नसतात, ह्याला सवयीच लावा लागते, बरोबर आहे ना?
बरं.
ओम, तू शेती किती वर्ष झालं करतोय?
नववीपासून.
नववीपासून?
नववीपासून म्हणजे लहानपणापासूनच आहे शेती मी.
तरी 3 वर्ष झाले की शेतीत आहे तू? मित्रांनो, दगड जर बघितला तर आपण ह्याला चौरंग म्हणतात. अगदी छोटा आहे. किती असेल ही? एक फुटभर सुद्धा नाही. नाही ना? खतरनाकच उभा राहत.
कॅपॅसिटी किती वेळ आहे उभा राहण्याची, का किती पण वेळ उभा राहत?
काय बी असं चोळलं का त्याला, किती बी वाढून राहते, काय राहते काय.
बर. बर. कारण एवढ्या छोट्या दगडावर अशी उभा राहायची म्हणजे जोक नाही.
ताटून हे होतं ना.
हा.
किती वाढून राहते, असं चोळलं का त्याला, किती बी काय.
बर बर बर. तुला ही पण नाद कधी म्हणजे असं म्हणजे ही बघितलं कुठं तू आणि ह्याचा नाद लागला तुला?
पंढरपूर वारीला गेलतो तेव्हा कोंडई होती माझी तेव्हा.
बर.
कोंडई.
मग वारीला गेल्यावर तिथं बघितलं का तू?
हा, तिथं बघितलं. त्यानं मला हे असं बक्षीस असते ते मला ह्याच्यावर.
बर बर बर. म्हणजे तिथं पंढरपूरला वारीला पण अशा अशा ह्याच्यावर उभा करतात का?
हा, आता वारी आहे की ती.
बर.
बक्षीस असेल तिथं.
बर बर बर. आदत वगैरे कसं किती वेळ ह्याचं तिथं का तसं काय नाही त्याला?
तिथं असतं ना आदत असतं.
वयावर असेल ना काय?
हा, वयावर असतं.
हा, दात बघून वगैरे काय तर असं. अरे तुला लवकर नाद लागला बरं का, कारण खिलार कोण सांभाळायचं धाडस सुद्धा कोण करत नाही ते.
नाही, पाचवीपासून नाद आहे मला ही.
बर. जबरदस्त आहे नाही का? शेपटाचं ती हे करून राहते, उभा राहत दांडा. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.